आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सुमारे दहा महिन्यांपूर्वी एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. यानंतर कुटुंबियांनी घराच्या आतील खोलीमध्ये खड्डा खणून तिचा मृतदेह पुरला. धौज पोलिसांनी रविवारी फरशी तोडून अल्पवयीन मुलीचा सांगाडा जप्त केलाय. सौदी अरेबियामध्ये राहणाऱ्या तिच्या वडिलांचा ईमेल आल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. ईमेलमध्ये त्यांनी हत्येचा संशय व्यक्त केला होता. पोलीस चौकशीत मृत अल्पवयीन मुलीच्या आईने खून केल्याचं मान्य केलं नाही. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर अल्पवयीन मुलाच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. सौदी अरेबियामध्ये राहणाऱ्या अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी सात जून रोजी पोलिसांना ईमेल पाठवला होता. या ईमेलमध्ये त्यांनी पोलिसांना आपली सतरा वर्षांची मुलगी बेपत्ता असल्याचं सांगितलं होतं. यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. मात्र त्यांच्या ईमेलमध्ये दिलेल्या फोन नंबरवर संपर्क होऊ शकला नाही. त्यानंतर रविवारी संपर्क साधला असता पोलिसांनी या संदर्भात मृत अल्पवयीन मुलीच्या आईची चौकशी सुरू केली. चौकशीत तिच्या आईने पोलिसांना सांगितलं की वर्षभरापूर्वी तिची मुलगी स्वतः एका मुलासोबत बाहेर गेली होती. काही वेळाने ती घरी परतली. तेथून घरी आल्यानंतर नातेवाईकांनी तिला मुलासह घरातून बाहेर गेल्यामुळे टोमणे मारण्यास सुरुवात केली. त्यामुळे ती मानसिक तणावाखाली होती. तणावामुळे मुलीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र बदनामीच्या भीतीने पोलिसांना माहिती देण्याऐवजी स्वतः घराच्या खोलीत खड्डा खाणून मृतदेह पुरला. यानंतर त्यावर फ्लोरिंग करण्यात आलं. पोलीस चौकशीमध्ये अल्पवयीन मुलीच्या आईने खून केल्याचं स्पष्टपणे नाकारलं आहे. मृतदेह जमिनीत पुरल्याची माहिती मिळताच एसीपी बडखल, तहसीलदार आणि फॉरेन्सिक सायन्सचे तज्ज्ञही घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी खोलीच्या आत खोदून तेथून सांगाडा बाहेर काढला. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पोलीस पुढील तपास करत आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.